नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस मे सायंकाळचे सात वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान जो पाऊस झाला त्यात नांदेडमधील एक दुसऱ्या ठिकाणी, त्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये, कोल्हापूरमध्ये एक त्या ठिकाणी हलका पाऊस झाला. पालघर, रायगड आणि सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही ठिकाणी हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. हा पाऊस सार्वत्रिक नव्हता, क्वचितच ठिकाणी पाऊस झाला. हा पाऊस कमी होण्याचं कारण म्हणजे जे काय आपण सांगितले आधी, ही कोरडे वारे येत आहेत, राज्यात पोहोचत आहेत. परिणामी राज्यात संपूर्णतः वातावरण कोरडं पाहायला मिळते. आज तर राज्यात कसल्याही प्रकारे पावसाचे ढग कुठेही दिसत नाही आहेत. जवळपास संपूर्ण ठिकाणी काही अंशी जरी ढगाळ वातावरण असलं तरीसुद्धा पावसाचा ढग राज्यात कुठेच दिसत नाही आहे. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम पाऊस येण्याची शक्यता राहील. त्यानंतर रायगड हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, त्यातल्या त्यात दक्षिण भागात ही पावसाची शक्यता राहील. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर, सांगलीच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर एखादी हलकी सर आली तर येईल, नाही तर जास्त शक्यता नाही. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, जालना, परभणी, बीड, हिंगोली या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज नाही. आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये किंवा राहिलेल्या भागांमध्ये राज्यात पावसाचा अंदाज नाही आहे, हवामान कोरडे राहील हाच अंदाज आहे. जर आपण हवामान विभागाचा इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या एक जून रोजी हवामान विभागाने अमरावती, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा किंवा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पालघर, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, पण या ठिकाणी धोक्याचा इशारा नाही. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. बाकी राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ज्या जिल्ह्यांची नाव घेतली आहे त्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता, तोही एक दुसऱ्या भागांमध्येच, असा अंदाज हवामान विभागाचा आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.